अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सव्वीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे शनि जयंती, ज्याला आपण शनीश्वर जयंतीसुद्धा म्हणतो आणि त्या दिवशी शनी अमावस्यासुद्धा लागणार आहे. तर ती अमावस्या सव्वीस तारखेला म्हणजे सोमवारी दुपारी बारा वाजून बारा मिनिटाला ती लागणार आहे. तर शनि जयंती कशी साजरी करायची, त्याचबरोबर शनिदेवांच्या आवडीच्या वस्तू त्यांना कशा अर्पण करायच्या, त्यांची काय सेवा करायची, त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शनी म्हटलं कीच बऱ्याच जणांना काय होतं की भीती वाटते, कारण नऊ ग्रहापैकी तो एक ग्रह आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा ग्रह मानला जातो. ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी दोष आहे किंवा शनी ग्रह त्यांचा खराब आहे त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक साऱ्या अडीअडचणी त्यांना येत असतात. साडेसाती त्यांच्या मागं चालू होत असते. पण साडेसाती चालू होते कशामुळे होते? कारण कारण शनिदेव हे वाईट नाही आहे, खूप चांगले आहेत ते. ज्यांचे कर्म चांगले आहेत त्यांना ते चांगलंच फळ देतात, ज्यांचे कर्म वाईट आहेत त्यांना ते वाईट कर्माचं फळ त्यांना भोगायला ते लावत असतात. त्याच्यामुळे आपले कर्म कधीही चांगलेच आपण ठेवायचे, आपले विचार चांगले ठेवायचे, दुसऱ्यांविषयी आपण कधी वाईट विचार करायचा नाही, वाईट चिंतायचं पण नाही आहे. आपल्या हातून चांगले कर्म केले तर आपल्याला त्याचं फळ कधीही चांगलंच भेटत असतं. तर असं हे शनिदेव न्यायाचे दिशा आहेत, त्याच्यामुळं ज्यां जे चांगले आहेत त्यांच्यासोबत चांगलंच ते वागत असतात, जे वाईट आहेत त्यांच्यासोबत ते वाईटच वागत असतात. तर शनी ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी दोष आहे त्यांनी आवर्जून त्या दिवशी म्हणजे त्यांच्यासाठी तर ती सुवर्ण संधी आहे. त्याच्यामुळे त्या दिवशी त्या अशा लोकांनी जास्तीत जास्त सेवा करायची, त्यांची जास्तीत जास्त त्यांचा जास्तीत जास्त त्यांची सेवा आराधना करायची. तर आपण त्या दिवशी काय सेवा करायची बघा, शनी तर त्या दिवशी काय करायचं, त्यांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं त्यांचं. जाते वेळेस त्यांच्या निगडीत अशा काही वस्तू आहेत त्या वस्तू घेऊन जायचं, म्हणजे त्यांना आवडीच्या वस्तू त्यांच्या, तर त्यांच्या आवडीच्या काय काय वस्तू आहेत तर बघा, त्यांना काळ्या कलरच्या वस्तू जास्त आवडतात. म्हणजेच काय तर जाते वेळेस त्यांना काळे तीळ न्यायचे, काळ्या कलरचे वस्त्र न्यायचे, मोहरीचं तेल न्यायचं आणि त्यांना जाऊन त्यांना ते समर्पित करायचं. तर ह्या वस्तू त्यांना घेऊन जायचं आणि त्यांची सेवा करायची. जास्तीत जास्त त्यांची सेवा करायचा प्रयत्न करायचा. महिला करू शकता, पुरुष, ज्यांना वाचता लिहिता येतं ते सगळे ही सेवा मार शनिदेवांची करू शकतात. तर त्या दिवशी शनी स्तोत्र म्हणायचं, शनिदेवांचा मंत्राचा जप करायचा, जास्तीत जास्त जप करायचा. त्याच्यानंतर शनी चालिसाचं पठण करायचं. घरी पण करू शकता, मंदिरात करता आलीस तर अतिशय उत्तम.
तर त्या दिवशी हनुमानांची सुद्धा सेवा करायची. हनुमान हनुमानांची सेवा म्हणजे काय तर हनुमान चालिसा, हनुमान स्तोत्र, हनुमानांची सुद्धा त्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची. बघा, आपल्या कुंडलीमधला जो काही ग्रह आहे तो मजबूत होत असतो आणि आपल्याला शनिदेवांची भरभरून अशी कृपा आपल्यावर प्राप्त होत असते. आयुष्यातले सगळे साडेसाती, सगळे दोष नाहीसे होत असतात आणि आपला शनिग्रह मजबूत होत असतो. तर असं आहे शनि जयंती तुम्हाला साजरी करायची आहे, त्यांची सेवा करायची, त्यांची उपासना करायची. तर त्या दिवशी आवर्जून ह्या सेवा करायच्या, त्यांना आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्याच्यानंतर त्यांना शनि जयंतीच्या दिवशी चुकूनही काही अशा गोष्टी करायच्या नाही आहे. म्हणजेच काय तर मांसाहार खायचं नाही. त्याच्यानंतर व्यसन व्यसनाधीश जे लोक आहेत त्यांनी आ त्या दिवशी कोणतंही व्यसन त्या दिवशी करू नये, कारण शनिदेवांची कृपा न होता तुमच्यावर अवकृपा होईल. कोणतेही जे काय असे वाईट कृत्य आहेत ते त्या दिवशी आपण करायचे नाही आहे. कोणाशी वाईट बोलायचं नाही आहे, कोणाचं वाईट चिंतायचं नाही आहे. जास्तीत जास्त शनिदेवांची त्या दिवशी सेवा करायची आहे. आपले विचार चांगले ठेवायचे. सात्विक विचार आपण जर ठेवले तर त्याचं कर्म आहे ते चांगलंच आपल्याला मिळत असतं. जास्त जितकं होईल तितकं आपण आपले विचार चांगले ठेवायचे, आपली वागणूक चांगली ठेवायची, दुसऱ्याविषयी आपण चांगलंच वागायचं. कोणी कितीही तुमच्यासोबत वाईट वागलं तरीही तुम्ही चांगलंच वागायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.